नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमच्यासाठी नवीन व्लॉग घेऊन येत आहे. आता मी मुंबईच्या सी एस टीवरून डायरेक्ट मी Madhya pradesh ला जाणार आहे. तर संपूर्ण ट्रॅव्हलिंग व्लॉग तुम्ही पहा, कंटिन्यू करा आणि चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आहे एस वन आपण फायनली चाललो आहे. ट्रेनमध्ये एंटर केलेलं आहे. आपल्या बॅग आहे का, आपण बॅग आहे इथे ठेवलेलं आहे. आणि प्रियल शेठ बसली आहे, त्यांची पहिली जर्नी आहे Madhya pradesh ला. कसं वाटते तुला?
मला मस्त वाटते.
फायनली आपण Madhya pradesh ला Gwalior ला पोहोचणार आहोत. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला तिथे उतरल्यावर स्टेशन सर्व तुम्हाला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही कंटिन्यू करा आणि आपले व्हिडिओ लाईक तुम्हाला जरूर करायचं.
Two two one two six Amritsar Nagpur Express from Amritsar Junction to Nagpur via New Delhi.
आहोत Gwalior सिटीत पोहोचलो आहोत. Gwalior सिटी गाडी घेतलेली आहे. हे आहेत प्रियल शेठ. रूम आहे हमारा. रूम तुम्ही पाहू शकता. फायनली आपण Madhya pradesh ला रूमवर पोहोचलेलो आहोत. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर मिळूया पुढल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.